आजचे सर्व उपस्थित मान्यवर, new English school Jaitapur, Jaitapur education society संचलित न्यू इंग्लिश school jaitapur या प्रशालेमध्ये, या गोखले सभागृहामध्ये सर्व उपस्थित मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतोय. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र विभाग rajapur यांचे सर्व कार्यकर्ते मान्यवर या ठिकाणी आज या गोखले सभागृहामध्ये उपस्थित आहेत. सर्व विद्यार्थ्यांना एक प्रथम सूचना आहे, कुणी विद्यार्थ्यांनी कार्यक्रम संपेपर्यंत आवाज करायचा नाही. या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आजचे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय केदार चव्हाण साहेब, सचिव जिजाऊ संस्था जी आहे ही सामाजिक संस्था आहे आणि हा स्तुल्य उपक्रम आपल्या rajapur तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम राबवला जातोय आणि या उपक्रमाचे आपण सर्व विद्यार्थी प्रथमदर्शनी साक्षीदार आहात. आपण सर्वांनी मान्यवरांचं टाळ्या वाजवून प्रथम स्वागत करूया. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. या व्यासपीठावरती स्थानापन्न झालेले आजचे या कार्यक्रमाचे मान्यवर केदार चव्हाण साहेब, सचिव जिजाऊ अकॅडमीचे, यांना आपल्या संस्थेचे पदाधिकारी आडविलकर गुरुजी यांनी सर्वप्रथम पुष्पगुच्छ आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीने द्यावा, विद्यार्थ्यांच्या वतीने हे आपल्या सर्वांच्या शाळेची स्मरणिका ते देत आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचप्रमाणे आजच्या या गोड प्रसंगी आमच्या या jaitapur एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जे संस्थेचे पदाधिकारी आडविलकर गुरुजी यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे दुसरे मान्यवर आहेत मोहन पाडावे साहेब, अध्यक्ष rajapur प्रतिष्ठानचे, यांनाही हे सर्वांच्या प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ त्यांनी द्यावा आणि त्यांचा यथोचित सन्मान करावा. प्रकाश पुजारी साहेब आमच्या ratnagiri यांचे अध्यक्ष आहेत ते प्रकाश पुजारी साहेब. त्याचप्रमाणे सुभाष नवाळे समन्वयक राजा rajapur तालुका यांचंही स्वागत आमच्या शाळेतील शिक्षक कडव सर यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. केले या स्थानिक पातळीवरती सामाजिक कार्य करणारे सत्यवान कनेरी सर यांचाही यथोचित सत्कार आमच्या शाळेच्या वतीने श्री सावंत सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सावंत सरांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करावा. त्याचप्रमाणे सामाजिक कार्य करणारे प्रशांत गावकर सर यांचंही स्वागत या ठिकाणी आडविलकर गोटीने करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आडविलकर गोटीने पुष्पगुच्छ अर्पण करून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करावा. या गोखले सभागृहाच्या या व्यासपीठावरती उपस्थित असलेले गोपाळ गोंडाळ, प्रभाकर मापेलकर, सुधीर विचारे, umeshshivgan सरपंच अध्यक्ष अक्षय कशेळकर, दीपक कुडाळकर, दिलीप नलावडे, गौरव सौंदळकर, त्याचप्रमाणे संतोष तांबे आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचं मी यथोचित या ठिकाणी jaitapur एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूलच्या सर्व शिक्षक वृंदातर्फे, संस्था पदाधिकाऱ्यांतर्फे त्या ठिकाणी अभिनंदन करतो. मी सर्वांना विनंती करतो सर्वांनी स्थानापन्न व्हावं आणि अशा या गोड कार्यक्रमाचं सुरुवात जी आहे ती आज आपल्या या शाळेमध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून वह्या वाटप करण्याचा एक मोठा कार्यक्रम, अर्थात rajapur तालुक्यामध्ये सगळ्या शाळांना वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. पण वेळ कमी असल्या कारणामुळे प्राथमिक स्वरूपामध्ये आपण इथे काही ठराविक विद्यार्थ्यांनाच वह्या देणार आहोत. नंतर आम्ही पुढच्या तासाला संपूर्ण विद्यार्थ्यांना या वह्यांचं वाटप करू. इयत्ता पाचवी च्या एका विद्यार्थ्याने मनोगत जे आहे ते मनोगत मान्यवर या ठिकाणी केदार चव्हाण साहेब आपल्याशी काही हितगुज करू इच्छितात. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
कोणा आवाज येतोय पाठीमागे माझा? माझा आवाज पाठीमागे येतोय का? विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, येथे उपस्थित आदरणीय गुरुजन वर्ग व सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. खरं तर कार्यक्रम जरी वह्या वाटपाचा असला तरी फक्त वह्या द्यायच्या आहेत म्हणून आम्ही इथपर्यंत मुळीच आलेलो नाही. वह्या द्यायच्या असत्या, तुमच्या शिक्षकांजवळ दिल्या असत्या, तुम्हाला मिळाल्याही असत्या आणि त्या पलीकडेही जाऊन तुमच्या आईवडिलांनी वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला वह्या घेऊन नक्की दिल्याच असतील.
परंतु दरवर्षी पस्तीस लाख वह्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या बारा ते चौदा लाख विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचतो. आणि जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक सन्माननीय निलेशजी सांबरे यांची वही देण्यामागची भावना त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. येथे किती विद्यार्थी आहेत त्यांनी आपलं ध्येय निश्चित केलं आहे? असं किती विद्यार्थी आहेत? हात वरती करा की मला माझ्या आयुष्यात काय बनायचंय ते मी आत्तापासून ठरवलंय. सर कोण कोण आहे हात वरती करा. एक आहे, उभा राहा. अजून दुसरा? मुलींमध्ये कोणी ठरवलंय का की मला आयुष्यात काय बनायचंय? मला डॉक्टर बनायचंय, इंजिनियर बनायचंय, नर्स बनायचंय? एकमेकांशी बोलू नका, जो बोलेल त्याला इथे येऊन इथे येऊन भाषण द्यावं लागेल.
ए बोलू नका रे.
ठरवलंय तू? काय नाव आहे तुझं? एकदा जोरदार याच्यासाठी टाळ्या वाजवा. की एवढ्या विद्यार्थ्यांमधून एक दोन विद्यार्थी असे आहेत ज्यांनी ठरवलंय की निदान मला माझ्या आयुष्यात बनायचंय कुठे, म्हणजे नक्की कुठल्या दिशेने मला जायचंय. कोण व्हायचंय तुला? पोलीस भरती जायची. Very good. तुला आर्मीमध्ये जायचंय. बस. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आयुष्यातली तुमच्या आयुष्यातली पुढची दहा वर्ष ही अत्यंत महत्वाची आहे. या दहा वर्षामध्ये ही दहा वर्ष ठरवणार आहेत की तुमच्या दहा वर्षानंतरचं आयुष्य तुम्ही कशा प्रकारे व्यतीत करणार आहात. प्रत्येक विद्यार्थी इथे वेगळा आहे, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वेगवेगळे गुण आहेत. कोणी चित्र छान काढतंय, कोणी गाण्यामध्ये छान आहे, कोणी अभ्यासामध्ये छान आहे, कोणी डान्समध्ये छान आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने, त्याच्या पालकाने आपल्या विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण ओळखणं गरजेचं आहे. त्या सुप्त गुणाला अनुसरून आपलं ध्येय निश्चित करणं गरजेचं आहे. नुसतं ध्येय निश्चित करून होणार नाही, तर ते ध्येय गाठण्यासाठी लागणारी आवश्यक माहिती गोळा करणं गरजेचं आहे आणि ते ध्येय मिळवण्यासाठी दिवस रात्र अभ्यास करणं गरजेचं आहे. खरं तर सांबरे साहेब नेहमी सांगतात की स्वप्न तुम्ही मोठी पहा. दहावी बारावी पर्यंत शिकून मुंबईला जाण्या इतपत तुमची स्वप्न मर्यादित न ठेवता मी I A S अधिकारी होईन, मी कलेक्टर होईन, I P S होईन, डॉक्टर होईन, इंजिनियर होईन, गणितज्ञ होईन, सायंटिस्ट होईन, तहसीलदार होईन, ग्रामसेवक होईन, अशा प्रकारची मोठी स्वप्न विद्यार्थ्यांनी पाहिली पाहिजेत. नुसतं स्वप्न पाहून चालणार नाही, तर त्यासाठी लागणारी आवश्यक माहिती गोळा केली पाहिजे आणि आवश्यक माहिती गोळा करून थांबून चालणार नाही, तर दिवस रात्र त्यासाठी मेहनत घेणं आवश्यक आहे. खरं तर आता आपल्या आयुष्यामध्ये मोबाईलनी एंटर केलंय, म्हणजे उपलब्ध तंत्रज्ञानाचा वापर आपण कशा प्रकारे करतोय. तर आधी आपल्या घरात एखादं छोटं बाळ रडलं, आई उचलून घ्यायची आणि बाळ शांत व्हायचं. आता आपल्या घरात एखादं बाळ रडलं तर आपण काय करतो, काय करतो आपण? हातात त्याच्या हातात मोबाईल देतो. आपल्या आईच्या स्पर्शाची जागा सुद्धा मोबाईलने घेतली. उपलब्ध तंत्रज्ञानाचा वापर आपण का करतोय, कशासाठी करतोय, कितपत करतोय याचा गांभीर्याने विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. खरं तर मगाशी मी सांगितलं की मेहनत कशा प्रकारे घेतली पाहिजे. मायकल फेल्प्स नावाचा जलतरणपटू, त्यांनी दोन हजार आठच्या ऑलिम्पिकमध्ये जलतरण या विषयामध्ये आठ सुवर्ण पदकं मिळवली. ऑलिम्पिकमध्ये आठ सुवर्ण पदक मिळवणारा हा पहिला मानकरी ठरला. त्याच्या आधीचा वर्ल्ड रेकॉर्ड सात सुवर्ण पदकांचा होता. <clears throat> जेव्हा आठ सुवर्ण पदकं मिळवल्यानंतर मायकल फेल्प्सला पत्रकारांनी विचारलं की तुझ्या ह्या यशामागचं कारण काय, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या ह्या यशामागचं कारण असं आहे की दो ज्यांनी सात सुवर्ण पदकं मिळवलेली तो जो माणूस होता, तो जो व्यक्ती होता, तो दिवसातून आठ तास पाण्यामध्ये प्रॅक्टिस करायचा आणि मी दिवसातून बारा तास पाण्यामध्ये प्रॅक्टिस करायचो, दिवसाला पंधरा किलोमीटर अंतर पोहून जायचो. मी हा गोल्ड मेडलचा रेकॉर्ड तोडण्याआधी त्याच्या मेहनतीचा रेकॉर्ड मी तोडला आणि तो मेहनतीचा रेकॉर्ड तोडल्यामुळे मला गोल्ड मेडलचा रेकॉर्ड त्याचा तोडता आला. हे उदाहरण देण्यामागचं कारण एकच आहे की तुम्हाला ज्या क्षेत्रात करिअर करायचं आहे, ज्या क्षेत्रासंदर्भात तुम्ही माहिती गोळा केली आहे, ती माहिती गोळा करताना ह्या क्षेत्रात कोणी कोणी काम केलंय, ह्या क्षेत्रात कोणी कोणी यश मिळवलंय त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यांनी ह्या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी कशा प्रकारे प्रॅक्टिस केली, कशा प्रकारे अभ्यास केला, कशा प्रकारे मेहनत केली हे जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त मेहनत, योग्य रीतीने जास्त मेहनत तुम्हाला कशा प्रकारे करता येईल यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. आपली स्वप्नच मर्यादित आहे, आपल्याला ध्येयच निश्चित करता येत नाही. दहावी बारावीपर्यंत शिकायचंय, मुंबईला काका मामाकडे जायचंय, रिक्षा चालवायची आहे, हॉटेलमध्ये काम करायचंय, स्वप्नच मोठी पाहत नाही आपण. मी स्वतःचा हॉटेलचा मालक होईल हे स्वप्न तुम्ही पाहिलं पाहिजे. मी एखाद्या टुरिस्ट कंपनीचा मालक होईल हे स्वप्न तुम्ही पाहिलं पाहिजे. ही स्वप्न पाहण्या पाहण्याची भावना या वहीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या वहीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आहोत. खरं तर वही देणं हा मूळ उद्देश नाहीच आहे, पण ही वही जेव्हा जेव्हा तुमच्या हातात पडेल तेव्हा तुम्हाला बाळांनो कळलं पाहिजे की जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, सांबरे साहेबांच्या माध्यमातून आमच्या शाळेत कोणीतरी आले होते, वही त्यांनी दिली आहे. ती वही जेव्हा तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्हाला जाणवलं पाहिजे की माझं ध्येय निश्चित केलं पाहिजे. मला दहा वर्षानंतरचं माझं आयुष्य सुखकर व्यतीत करायचं असेल, मला माझं जीवन समृद्ध बनवायचं असेल, मला जर यशस्वी व्हायचं असेल तर मला ध्येय निश्चित केलं पाहिजे, माहिती गोळा केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आत्तापासून परिश्रम केले पाहिजेत, अभ्यास केला पाहिजे. ही भावना या वहीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचव पोहोचवण्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि ही वही जेव्हा जेव्हा तुम्हाला दिसेल तेव्हा तुम्हाला ही भावनेची जाणीव झाली पाहिजे.
ही गोष्ट तुम्हाला सांगताना एकच जाणवतं की आपल्या ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेताना विद्यार्थ्यांना असंख्य अडचणींचा साम-, सामना करावा लागतो. म्हणजे साधन सुविधांची व-, उपलब्धता नसते, विद्यार्थ्यांना पुस्तकं उपलब्ध नसतात, दळणवळणाची साधनं उपलब्ध नसतात. खरं तर आपण आपल्या आयुष्याच्या यशामध्ये अनेक कारणं सांगतो. आमच्याकडे एक दिव्यांग विद्यार्थ्यांची शाळा आहे बाळांनो. अनेक विद्यार्थ्यांना दोन्ही डोळे नाही, बिलकुल दिसत नाही. अनेक विद्यार्थ्यांना नीट चालता येत नाही, नीट बोलता येत नाही. त्या विद्यार्थ्यांकडे पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की कारणं सांगण्याऐवजी जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन हात, दोन पाय, दोन डोळे आणि आपल्या डोक्यामध्ये सुपीक मेंदू याच्या पलीकडे काहीच लागत नाही. जिद्द ठेवणं गरजेचं आहे, सातत्य ठेवणं गरजेचं आहे. जिद्द आणि सातत्य कशा प्रकारे असलं पाहिजे की पालघर जिल्ह्यातला मोखाडा तालुक्यातली मोहिनी बारमल नावाची विद्यार्थिनी ही विद्यार्थिनी वयाच्या अठरा वर्षी तिच्या आई वडिलांनी या मोहिनी बारमलचं लग्न लावून दिलं. लग्न करून ती मुंबईला राहायला आली. लग्नानंतर एका वर्षाच्या आत पोटात अडीच महिन्याचं बाळ असताना या मोहिनी बारमलच्या पतीचं निधन झालं. त्याही परिस्थितीत ती खचली नाही, आपल्या बाळाला जन्म दिला. स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, बाळाच्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या सासूच्या उदरनिर्वाहासाठी ही मोहिनी बारमल नावाची विद्यार्थिनी धुण्या भांड्याची कामं करत होती. पण त्याही परिस्थितीत त्या मोहिनी बारमलला वाटलं की माझं आयुष्य धुण्या भांड्यात जाता कामा नये, मला माझं ध्येय निश्चित करायचं आहे, मला माझं आयुष्य सुकर करायचं आहे. ती एक पाऊल पुढे टाकून जिजाऊ संस्थेच्या पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिरात आली. तेथे ती मेहनत करत होती, अभ्यास करत होती. तो अभ्यास करताना सांबरे साहेबांच्या लक्षात आलं की एक होतकरू विद्यार्थिनी जिला धुणं भांडं करावी लागत असल्यामुळे अभ्यासाला वेळ मिळत नाही. जिजाऊ संस्थेने या कार्यालयात बसून अभ्यास करण्याचा पगार तिला सुरू केला. मागच्या दीड वर्षाच्या दीड वर्षापूर्वी झालेल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या भरतीमध्ये ही मोहिनी बारमल नावाची विद्यार्थिनी अग्निशामक म्हणून भरती झाली. आज तिला चाळीस हजार रुपये पगार आहे बाळांनो. हे, हे उदाहरण सांगण्यामागचा उद्देश एकच आहे की ही मोहिनी बारमल ही तुमच्या माझ्यासारख्या ग्रामीण भागातूनच आली होती, परंतु तिने स्वप्न पाहिलं, तिने जिद्द बाळगली, आपल्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवलं. तुम्ही अशा प्रकारे स्वप्न बाळगाल, जिद्द बाळगाल, ध्येय निश्चित कराल, प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवाल, मोबाईल बाजूला ठेवाल, टीव्ही बाजूला ठेवाल. आपला वेळ, वेळ फार महत्त्वाचा आहे. वेळ दोन प्रकारे तुम्ही वापरू शकता. एक वेळ तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता किंवा वेळ तुमच्या मोबाईल टीव्हीमध्ये तुम्ही वाया घालवू शकता. तो वेळ कशा प्रकारे वाजवा, वापरायचा आहे याचं गांभीर्य बाळांनो तुम्हाला समजणं गरजेचं आहे. खरं तर आपल्या पुढे अनेक वक्ते येतात, अनेक भाषणं जोडतात, अनेक गोष्टी सांगतात, परंतु आपल्याला नक्की कळतच नाही की त्या भाषणांमधून आपल्याला नक्की घ्यायचं काय हेच विद्यार्थ्यांना कळत नाही. ससा आणि कासवाची गोष्ट माहिती असेल सर्वांना, माहिती आहे? ससा आणि कासवाच्या गोष्टीमध्ये दोघांची शर्यत लागते. ससा एका ठिकाणी जाऊन थांबतो, झोपतो आणि कासव शर्यत कासव शर्यत जिंकतं. गुरुजी वर्गात ही गोष्ट सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांना विचारतात, बाळांनो तुम्ही ह्या गोष्टीमधून काय शिकलात? तेव्हा एक विद्यार्थी हात वरती करतो आणि सर सरांना सांगतो, सर मी या गोष्टीमधून शिकलो, जग इकडचं तिकडे झालं तरी चालेल, पण दुपारची झोप छान झाली पाहिजे. खरं तर तुम्हाला हे उदाहरण सांगण्याचा उद्देश एवढाच आहे बाळांनो, की समोर जे सांगतायत, जी माहिती देतायत त्यातलं गांभीर्य तुम्ही ओळखा आणि ते गांभीर्य ओळखून तुमच्या जीवनामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करा. आम्ही फक्त विचार करत राहतो, मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला इतकं मोठं व्हायचंय, मला तितकं मोठं व्हायचंय, मी ही गोष्ट सुरू करणार आहे, पण उद्यापासून टाइमपास करत राहतो. आज महत्वाचा आहे, वेळ महत्वाची आहे, तुमच्या आयुष्यातला प्रत्येक सेकंद महत्वाचा आहे. ऑलिम्पिक जर एका सेकंदाचं महत्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर एका सेकंदासाठी ऑलिम्पिक पदक हुकलेल्या धावपटूला विचारा की एका सेकंदाचं महत्व काय आहे. प्रत्येक सेकंद तुमच्या आयुष्यातला महत्वाचा आहे, कारण हा सेकंद जर तुम्ही चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलात तर येणारा काळ तुमचा सुखकर असणार आहे. ही भावना या वहीच्या माध्यमातून पोटतिडकीने पोहोचवण्यासाठी या भावी पिढीपर्यंत आलो आहोत. आपल्या या भारताचं तुम्ही भविष्य आहात. तुमचं भविष्य उज्ज्वल झालं तर भारत देशाचं येणारं भविष्य उज्ज्वल होणार आहे. त्यामुळे इथे सांगितलेल्या गोष्टींचा तुम्ही गांभीर्याने विचार करा आणि तुम्ही त्याचा आयुष्यामध्ये इम्प्लिमेंटेशन कराल अशी आशा बाळगतो. जिजाऊ संस्थेचा हा वह्या वाटपाचा कार्यक्रम असला तरी वह्या वाटपापुरतं ह्या जिजाऊ संस्थेचं काम मर्यादित मुळीच नाही. दहा दहा मोफत सी बी एस ई शाळा असतील, एक दिव्यांग विद्यार्थ्यांची शाळा असेल, तीन मोफत रुग्णालय असतील, अठ्ठेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय असतील, अडतीस पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण शिबिरं असतील, तेहतीस दिवस रात्र चालणाऱ्या रुग्णवाहिका असतील, सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक प्रशिक्षण असतील, महिलांसाठी शिवण क्लासेस असतील, मेहंदी क्लासेस असतील. या माध्यमातून आपण तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. हे उपक्रम तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे की या उपक्रमांचा तुमच्या आयुष्यात जिथे जिथे वापर करता येईल तिथे तिथे वापर करून घ्या. तुमच्या शैक्षणिक प्रवासामध्ये जिथे जिथे तुमचं ध्येय गाठण्यासाठी अडथळा निर्माण होईल तिथे तिथे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि निलेश सांबरे साहेब तुमच्यासोबत खंबीरपणे उभे असतील. ही भावना या वह्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आज आम्ही पोहोचवतोय. तुम्हाला हे जे पत्रक दिलंय त्यावर संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे यांचं मनोगत तर दिलंच आहे, परंतु त्याच्या पाठा पाठीमागच्या बाजूला आपलं ratnagiri मध्ये एक मोफत रुग्णालय सुरू झालंय. म्हणजे रुग्णालय तुम्ही अनेक पाहिले असतील, परंतु रुग्णालयात गेल्यानंतर छोट्या छोट्या आजारांसाठी पैसे भरावे लागतात. आपल्या या रुग्णालयात कॅश काउंटर नाही, पूर्णपणे मोफत उपचार होतात. अगदी कॅन्सरपासून वेगवेगळ्या अनेक शस्त्रक्रिया म्हणजे सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया येथे सांबरे साहेबांच्या माध्यमातून मोफत केल्या जातात. खरं तर हॉस्पिटलची गरज कोणाला लागू नये, परंतु जर कधी लागलीच तर यावर हॉस्पिटलचा संपर्क क्रमांक दिलाय, हे पत्रक तुम्ही जपून ठेवाल अशी आशा बाळगतो, जेणेकरून ह्या हॉस्पिटलची गरज कोणाला लागली तर त्या माध्यमातून तुम्ही संपर्क करू शकता. ratnagiri च्या कार्यालयाचा संपर्क दिलाय, तुम्हाला कधी तुमच्या शैक्षणिक गोष्टींमध्ये अडथळा निर्माण झाला तर तुम्ही संपर्क करू शकता. वहीवरही आमचे संपर्क क्रमांक असणार आहेत. माझ्या मते ह्या वह्या देऊन आपला कार्यक्रम येथे संपणार नाही, तर मी सांगितलेल्या गोष्टीचा तुम्ही गांभीर्याने विचार कराल, त्याची दखल घ्याल आणि इथून पुढे नवीन सुरुवात कराल अशी आशा बाळगतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
श्री गणेशभाऊ चव्हाण यांच्या कार्यप्रेरणेतून अखंडपणे प्रेरणा घेऊन समाजकार्याची धुरा खांद्यावर घेऊन समाजामध्ये ही ज्ञानगंगा पसरवण्याचं काम हे मान्यवर केदार साहेब आणि त्यांची पूर्ण टीम या ratnagiri जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहेत. आपल्या सुविध विचारसरणीतून त्यांनी तुम्हाला बोधित केलेलं आहे. मी पुनश्च त्यांचे आभार मानतो. त्यानंतर आपल्या संस्थेचे पदाधिकारी आवेरकर गुरुजी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
अत्यंत सुंदर असा हा क्षण की ज्या क्षणाची मी स्वतः वाट पाहत होतो, कारण ज्या वेळेला हा तुमचा ratnagiri जिल्ह्यामध्ये कार्यक्रम प्रसारित होऊ लागला प्रचार त्याचा, त्यावेळेला आम्ही वाचण्यात आलं होतं की आपल्याकडे सुद्धा असा कार्यक्रम व्हावा. तो नुसता कार्यक्रम आपल्याला करायचा नाही आहे. तर प्रथमतः आधी चव्हाण साहेबांचं आणि पाडावे साहेब आणि त्यांच्याबरोबर आल्या सर्व टीमचं मी संस्थेच्या वतीने, शाळा शिक्षक, विद्यार्थी, मुख्याध्यापकांच्या वतीने स्वागत करतो. आणि वेळ साहेबांकडे ह्या मंडळींकडे कमी आहे, कारण आपल्याबरोबर आणखी चार शाळांकडे त्यांना आपला हा संदेश पोचवायचा आहे. चव्हाण साहेबांनी अत्यंत सुंदर असं सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. आज मी इथे आहे, मला दहा वर्षानंतर कुठे जायचं आहे, ही मंडळी तशीच पुढे गेलेली आहे. आपल्या शालेय जीवनामध्ये त्यांनी विशिष्ट अशी आपली ध्येय उद्दिष्ट मनामध्ये बाळगली होती आणि त्या ध्येय उद्दिष्टांची पूर्तता करण्यासाठी जे जे काही करता येईल शैक्षणिकदृष्ट्या किंवा इतर ह्या दृष्टीने ते ते त्यांनी केलेलं आहे. म्हणून आज आपल्यासमोर ही मंडळी आलेली आहे. नुसता मगाशी साहेब म्हणाल्याप्रमाणे हा वह्या वाटपाचा नुसता हा कार्यक्रम नाही, कारण अनेक संस्था अनेक वेगवेगळ्या माध्यमातून वह्या, पुस्तकं, शैक्षणिक साहित्य शाळा शाळामधून देत असतात. वात्सल्य नावाची एक मुंबईला एन जी ओ आहे, त्या वात्सल्य एन जी ओच्या मार्फत पण पुढील आठवड्यामध्ये आपल्याला इथे साहित्य वाटप करायचं आहे. मोहन नाईक आहेत आमचे त्यातले इथले प्रमुख, तर आणि भाईसाहेब पण या आमच्या ग्रुपमध्ये आहेत. आणि विशेष मी जेव्हा हा कार्यक्रम rajapurचा जेव्हा कार्यक्रम तुमचा झाला त्या कार्यक्रमाला भाईसाहेब मी होतो उपस्थित, आणि भाईंना मी म्हटलं होतं jaitapurला असा एक कार्यक्रम तुम्ही घडवून आणा. त्याप्रमाणे प्रथमतः आधी भाईंचं मी अभिनंदन आणि आभार मानतो. या ठिकाणी विविध जे उपक्रम आहेत अखंड कोकणामध्ये अगदी पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारचे उपक्रम सुरू आहेत. त्याशिवाय आरोग्यसेवा आहे, या मोठी आरोग्यसेवा ती अपेक्स पूर्वीचं हॉस्पिटल ते या संस्थेने घेऊन तिथे ते केलं. मी परवा ratnagiriला गेलो होतो, मला आतमध्ये काही गेलो नाही, परंतु उत्सुकता होती नेमकं हे हॉस्पिटल कुठे आहे ते पाहायचं. पण ते अपेक्स हॉस्पिटल मी पूर्वी पाहिलेलं होतं. मी म्हटलं हेच हॉस्पिटल जिजाऊ प्रतिष्ठानने आपल्या ताब्यात घेऊन याच्यामध्ये फार मोठी ऊर्जा आणलेली आहे. नुसती ऊर्जा नाही की जे जे त्यांनी इथे पाठीमागे सांगितले ते सगळं मोफत आहे. आम्ही विचार करतो एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या मोफत कशा काय ही संस्था, पण त्यांच्याकडे एनर्जी आहे, इच्छाशक्ती आहे. इच्छाशक्ती असली की सगळ्या गोष्टी सहज होतात. मी चव्हाण साहेबांना त्यांनी जी अपेक्षा व्यक्त केली की आम्ही जे काही उपक्रम इथे राबवतो आहोत rajapur तालुक्यासाठी पण राबवतात, पण आमचं हे आता इन्फ्रास्ट्रक्चर पाहिलं, शाळा जी सव्वाशे वर्षाची एकशे सहा वर्षाची शाळा आहे, इमारत मजबूत आहे. आणि पाडावे साहेब आणि चव्हाण साहेब आमच्याकडे इमारत पुरेशी आहे, तर आम्हाला असा कायमस्वरूपी असा एखादा उपक्रम, कारण विद्यार्थी संख्या कमी होते आहे, भविष्यात त्या ह्या इमारतीचं करायचं काय हा आमच्यापुढे प्रश्न आहे. कारण पूर्वी वरून खालून दोन्ही ठिकाणी बाराशे पंधराशे विद्यार्थी बसत होतात, पंचवीस तीस शिक्षक होते. आता ती परिस्थिती राहिली नाही. त्यामुळे नैसर्गिक न्यायाप्रमाणे ही परिस्थिती बदलते आहे. परंतु या इमारतीचा आणि या सगळ्या परिसराचा चांगल्या याच्यासाठी उपयोग करायचा झाला तर तुमच्या संस्थेकडनं आम्हाला कायमस्वरूपी असा एखादा उपक्रम द्या, आमची संस्था तो निश्चितच ॲक्सेप्ट करील आणि जेणेकरून बारावी दहावी बारावी नंतर मुलांसमोर जे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो भाई साहेब, धन्यवाद.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेत मिळणाऱ्या सुविधा: मोफत वैद्यकीय सुविधा, मोफत रुग्णवाहिका, मोफत कम्प्युटर आणि टायपिंग इन्स्टिट्यूट, मोफत शिलाई प्रशिक्षण व मॉडर्न फॅशन क्लासेस. सहभागी व्हा व आपले स्वप्न साकार करा.
आयुष्य घडवाया असते हो जिजाऊ.